नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Maharashtra Social News चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. धुळे महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पोलिसांनी धडकेबाज कारवाई करत शहरात खळबळ उडवून दिली आहे. विशेष मोहीम अंतर्गत स्थानिक गुन्हे शाखेने वडजाई रोड परिसरातून विनापरवाना देशी गावठी पिस्तूल बाळगणाऱ्या आरोपीला रंगेहात ताब्यात घेतले आहे. असिफ अहमद खलील अहमद अन्सारी वय एकतीस असे अटकेतील आरोपीचे नाव असून त्याच्याकडून पिस्तूल व जिवंत काडतूस जप्त करण्यात आले आहे. आरोपी विरुद्ध शस्त्र कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू असून निवडणूक काळात पोलिसांचा धडाका असाच सुरू राहणार आहे.
धुळे महानगरपालिका निवडणूक अनुषंगाने अ, अवैध धंद्यांवर कारवाई करण्यासाठी विशेष मोहीम अ, राबवण्यात येत आहे. या विशेष मोहिमेतील अ, सलग दुसऱ्या दुसऱ्या दिवशी आपण एक अ, गावठी कट्टा अ, हस्तगत करण्यामध्ये यश मिळवलेलं आहे. आसिफ अहमद खलील अहमद अन्सारी वय एकतीस, बंदे नवाज कॉलनी, वडजाई रोड, धुळे हा सुद्धा त्याच्या ताब्यामध्ये एक गावठी पिस्टल आणि त्याच्याबरोबर एक बुलेट हे कमरेला बा लावून आणि गावामध्ये दहशत माजवण्याच्या हिशो- हेतूने फिरत असल्याची गोपनीय माहिती आपल्या टीमला मिळाली. त्याप्रमाणे अ, पोलीस उपनिरीक्षक चेतन मुंडे, श्याम निकम, सतीश जाधव, दिनेश परदेशी, सचिन गोमसाळे, देवेंद्र ठाकूर आणि विवेक वाघमोडे यांचं एक पथक आम्ही रवाना केले. पथकाने सदर इसमास ताब्यात घेऊन त्याच्याकडे खात्री केली असता त्याच्या कमरेला अ, त्या ठिकाणी पिस्टल आणि एक अ, जिवंत काडतूस मिळून आलेले आहे. त्याने ते जिवंत काडतूस आणि बुलेट अ, पिस्टल कुठून आणलेलं आहे, त्याचा उ- आणखी काही उद्देश होता का, अ, त्याच्या इ- अ, त्या उद्देशामध्ये काही साथीदार आहेत का, त्या अनुषंगाने तपास अ, सुरू आहे. त्याचप्रमाणे आज त्याला मान्य न्यायालयासमोर उभं करून त्याचा पी सी घेऊन आणि अधिकची माहिती अ, जमा करण्याचं चालू आहे. आम्ही पुन्हा आवाहन करतो की अ, धुळे महानगरपालिका निवडणुकीदरम्यान जर कोणी दहशत माजवत असेल तर त्यांनी अ, स्थानिक गुन्हे शाखा, संबंधित पोलीस स्टेशन आणि नियंत्रण कक्ष येथे अ, माहिती द्यावी. त्याचं नाव आम्ही गोपनीय ठेवू आणि असं कोणीही अ, कृत्य करत असेल त्याला ताब्यात घेऊन त्याच्यावर कायदेशीर कारवाई करू.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.